आज आपण इथे मार्केटसारखाच घरच्या घरी पनीर shawarma बनवणार आहे. बाहेरून जर विकत आणला तर इथे आपले 600 ते 700 रुपये लागल, पण मी 250 रुपयामध्ये हा बनवलेला आहे. तर कसा बनवायचा आहे ते तुम्हाला सांगते. चवसुद्धा अप्रतिम लागते आणि आवडीने सर्व खातात, लहानापासून मोठे सर्वांनाच आवडतो हा. जर भाजी चपाती खायचा जरी कंटाळा आला तरी तुम्ही ही ट्राय करा, हे सर्वच आवडीनं खाऊ शकतात आणि बनवायला पण खूप सोपी पद्धत आहे. तर त्यासाठी बघा, एक वाटी मी दही घेतलेले आहे. दही थोडंसं पातळसरच आहे. त्यानंतर थोडंसं त्यामध्ये हळद घालायची आहे, लाल तिखट घालायचं एक चमचा. त्यानंतर धने आणि जिरे थोडेसे भाजून आणि मिक्सरला फिरून घेतलेले ते एक चमचा. त्यानंतर पेरी पेरी मसाला घालायचा आहे आपल्याला अर्धी वाटी. आणि त्यानंतर आपण इथे कसुरी मेथी घेतलेली, ती हातावरती थोडीशी मळून घ्यायची, म्हणजे ती व्यवस्थित बारीक होईल आणि त्याची चवसुद्धा अजून वाढेल. त्यानंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे एक चमचा. आता आपल्याला हे सर्व जिन्नस एकत्र करून घ्यायचं आहे आणि छान याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि अजूनपर्यंत savita food and art ह्या चॅनलला सबस्क्राईब करेल नसेल तर सबस्क्राईब करा. आणि आता बघू शकतात मस्त बॅटर आपलं तयार झालेलं आहे. त्यानंतर ते साईडला ठेवू. त्यानंतर बघा इथे मी अर्धा किलो पनीर घेतलेलं आहे. आता हे पनीर आपल्याला धुवून घ्यायचं आहे. नंतर त्याचे असे बारीक असे पातळ असे स्लाइस करून घ्यायचे, म्हणजे मसाला व्यवस्थित याला मिक्स होईल आणि ते व्यवस्थित भाजले पण जाईल. खूप जाड जर लेअर ठेवली तर ते आतून कच्चे राहतील, म्हणून आपल्याला पातळ असे स्लाइस करून घ्यायचे. आता आपण हे सगळे कट करून घेतलेले आहे. नंतर आपल्याला हे बॅटर बनवलेले त्यामध्ये आपण हे थोडेसे मुरत ठेवणार आहे. तर त्यासाठी बघा ह्या बॅटरमध्ये एक एक घालून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला याला मसाला लावून आपण हे 20 ते 25 मिनटं किंवा अर्धा ताससुद्धा ठेवलं तरी चालेल. आता व्यवस्थित आपण याला मसाला हा लावून घेऊ आणि त्यानंतर आपण हे तसंच एका साईडला ठेवून द्यायचे किंवा फ्रीजमध्ये जरी ठेवलं तरी ते छान व्यवस्थित मसाला त्याला व्यवस्थित मुरतो आणि मग ते पनीर पण व्यवस्थित लागतं. मग आता आपण हे फ्रीजमध्ये ठेवणार आहे. अर्धा तास आपण हे ठेवू आणि अर्धा तासापर्यंत आपल्याला जी बाकीची तयारी ती करून घ्यायची. आता हे ठेवून दिलेलं आहे. त्यानंतर बघा इथे मी मैदा घेतलेला आहे. आता हा मैदा आपण अर्धा किलो घेतलेला आहे, हा आपल्याला चाळून घ्यायचा आहे. नंतर छोटी अर्धी वाटी आपल्याला इथे परत दही घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी हे सुद्धा दही थोडंसं पातळसरच आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये आपलं खाण्याचं तेल म्हणजे गोड तेल आपल्याला हे साधं 2 चमचे घ्यायचे.
त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार 1 चमचा मीठ घातलेला आहे. त्यानंतर खाण्याचा सोडा घातलेला आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आधी चमच्याने. नंतर आपण हे हाताने मळून घेणार आहे, म्हणजे दही वगैरे आहे ते व्यवस्थित लागून जातं त्याला आणि मिक्स होतं. नंतर आता आपण हे चमच्याचं काढून घेऊ आणि नंतर आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे मळून घ्यायचं आहे. पाणी घालताना मात्र आपण इथे साधंच पाणी वापरणार आहे, कोमट किंवा खूप थंड असं पाणी वापरायचं नाही. आणि आता इथे 1 ग्लास मी छोटा पाणी घेतलेलं आहे आणि जसं लागेल तसं तसं आपण इथे थोडं थोडं पाणी घालत जायचं आहे आणि हलक्या हाताने याचा डो करायचा आहे. खूप घट्ट असा पीठ मळायचं नाही हे, तर आपल्याला असं मऊसूत असं पीठ मळायचं एकदम. तर बघू शकतात जसं लागेल तसं तसं आपण थोडं थोडं पाणी घालत जाणार आहे. आणि हे पीठ एकदम हलक्या हाताने मळलं गेलेलं आहे. जितकं तुम्ही हलक्या हाताने पीठ मळशाल तेवढी आपली ही रोटी सॉफ्ट होते आणि म्हणजे जास्त कडक पण होत नाही. तर आता आपण हे साईडला ठेवून द्यायचं आहे, मळून व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता झाकण ठेवायचं आहे आणि अर्धा तास आपण हे साईडला ठेवलेलं आहे. त्यानंतर जे पनीरला मसाला लावून ठेवला होता तो आपल्याला एका जाळीवर मीडियम गॅसवर भाजून घ्यायचा आहे. गॅस आपल्याला कमी जास्त करत राहायचा आहे, खूप फास्ट गॅसवर भाजायचं नाही, नाही तर हे जळू शकतं. म्हणून आपल्याला इथे मीडियम किंवा कमी गॅस करायचा आहे आणि त्यावरतीच आपण हे भाजून घेणार आहे. जसं लागेल तसं तसं आपल्याला हे भाजत जायचं आहे आणि पलटी करत जायचं आहे. तर तुम्ही बघू शकतात एका साईडनी मस्त भाजलेलं आहे आणि अजिबात जळालेलं सुद्धा नाही आहे. ह्याच पद्धतीने झालं पाहिजे आणि गॅस कमीच आहे. आणि बघू शकतात कलरसुद्धा खूप मस्त आलेला आहे याचा. आणि असंच भाजलं पाहिजे, कारण की जळालेलं नाही पाहिजे ते. जर जळालं तर ते जळकं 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 असा स्वाद येतो त्याचा. तर पण ह्याच पद्धतीने पाहिजे. आणि धूर मस्त सुटलेला आहे, असं भाजल्यासारखं वाटते. जसं आपण बाहेर पनीर शोरमा किंवा चिकन शोरमा जेव्हा बघतो ते साईड साईडने भाजतं, तसंच त्याच पद्धतीने भाजलेले. ज्यांना चिकन खायचं नसतं किंवा ते नॉनव्हेज खात नाही त्या लोकांना हा पनीर शोरमा नक्की ट्राय करून बघा. सेम चिकन शोरम्यासारखाच लागतो आणि चवसुद्धा एकदम मस्त आहे. आणि हा व्हेज आहे, ज्यांना व्हेज खात असाल ते घरी हे नक्की ट्राय करू शकतात. तर आपण राहिलेले सुद्धा ह्या पद्धतीने सर्व भाजून घेणार आहे आणि भाजल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. भाजल्यानंतर आपल्या इथे अर्धा तास झालेला आहे. आपलं ते भाजेपर्यंत हे पीठ व्यवस्थित असं मुरलेलं आहे आणि असंच भिजलं पाहिजे ते. आता थोडंसं तेल घालायचं आहे आणि तेलावरती मळून घ्यायचं आहे. आता थोडंसं तेल घातल्यानंतर आपण हे हाताने हलक्या हाताने हे मळून घेतलेले बघू शकतात. छान एकदम सॉफ्ट डो झालेला आहे याचा. त्यानंतर आपल्याला एक उंडा काढून घ्यायचा आहे, जे रोटीला लागेल आपल्याला तेवढ्या आकाराचा काढून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला हा पोळपाटावरती लाटून घ्यायचं आहे आणि जितकं पातळ पाहिजे तुम्ही तितकी त्याची रोटी पातळ बनवून घेऊ शकतात आणि पटपट होतात, जास्त वेळ लागत नाही. जसं आपण चपाती बनवतो त्याच पद्धतीने पटपट हे बनले जातात. आणि सर्व आपल्याला हे आधीच बनवून घ्यायचे आहे, पूर्ण बनवून घ्यायचे आहे एकदाच, म्हणजे आपल्याला परत परत बनवायला लागत नाही. आधी सर्व बनवून घेतल्यानंतर आपल्याला पटापट स्टफिंग भरून आपला shawarma बनवायला तयार होतो. तर आता इथे मी सर्व रोट्या बनवून घेते. बघू शकता दोन्ही बाजूने मी व्यवस्थित भाजून घेते, जेणेकरून त्या कच्च्या राहिल्या नाही पाहिजे. मैदा असतो त्यामुळे त्या व्यवस्थित भाजल्या गेल्या पाहिजे. तर दोन्ही साईडनी मी त्या भाजून घेतलेल्या आहे, बघू शकतात. आता दुसरी एक भाजून झालेली, तसेच आपल्याला ही दुसरी पण घालून घ्यायची. आता ह्या पद्धतीने आपण सर्व रोट्या भाजून घेतलेल्या आहे आणि सर्व रोट्या भाजून आपल्या इथे तयार झालेल्या आहे. तर इथे माझ्या 10 रोट्या अर्धा किलो पिठामध्ये आपल्या इथे 10 रोट्या तयार झाल्या होत्या. आता त्या साईडला ठेवू. त्यानंतर आपल्याला इथे मेयोनीज घ्यायचे. तर इथे मेयोनीज घेतलेले बघू शकतात मी इथे अर्धी वाटी मी मेयोनीज घेणार आहे. हे थोडंसं कमी पडलं, नंतर मी यामध्ये अजूनसुद्धा मेयोनीज घातलं होतं. त्यानंतर 10 रुपयाला आपल्याला हा पेरी पेरी मसाला येतो, हा घालायचा आहे. त्यामुळे काय होते, याला चवसुद्धा खूप मस्त लागते. त्यामुळे आपल्याला कुठल्याही सॉसची किंवा कसलीच गरज लागत नाही, तिखट मिठाची सुद्धा गरज लागत नाही. तर पेरी पेरी मसाला आपल्याला तिथे वापरायचा आहे. ते बॅटर मस्त तयार करून घेतलं. त्यानंतर इथे बघा भाजलेले जे पनीर होते ते आपल्याला बारीक कट करून घ्यायचे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही असे लांब लांब स्लाइससुद्धा ठेवू शकतात, पण मी छोटे छोटे बारीक असे तुकडे करून घेते, बघू शकता चाकूने. आणि आता यातले 2 पीस आपण मोठे पनीरचे कट करून घेतोय आणि ते पनीरचे तुकडे एका वाटीमध्ये भरून घ्यायचे, कारण की आपल्याला इथे त्याचं एक बॅटर तयार करायचे जे आपल्याला शोरम्यामध्ये घालून घ्यायचे. तर आता आपण इथे पनीरचे सर्व तुकडे वाटीमध्ये आपण हे भरून घेतलेले. त्यानंतर आपण जो मेयोनीज आणि पेरी पेरी मसाल्याचा छान असा सॉस बनवून घेतलेला हा बघा, तो यावरती घालून घ्यायचा आहे. तर इथे 2 चमचे मी इथे घातलेले, 2-2.5 चमचे. त्यानंतर शिमला उभी चिरून घेतलेली, कांदा पण उभा चिरून घेतलेला आहे. तसंच यामध्ये तुम्ही बीट आणि गाजर ते सुद्धा घालू शकतात. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण हे वर मस्त मिक्स करून घेणार आहे, म्हणजे हे बॅटर मस्त तयार होणार आहे आपलं. तर आपल्याला हे शोरमामध्ये भरायचे रोटीवरती. तर आता हे व्यवस्थित तयार झालेले बघू शकतात. आता आपल्याला इथे कुठलाही मसाला वगैरे काही घालायचा नाही आहे. बघू शकतात एकदम मस्त असा तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे रोटी घ्यायची आहे आणि त्या रोटीवरती जे आपण आता बॅटर तयार करून घेतलेले पनीरचं ते या रोटीवरती घालून घ्यायचे. तर बघू शकतात मधोमध आपण हे घालून घेतोय आणि सरळ लाईनीमध्ये घालायचे आणि साईडला आपल्याला जो मसाला बनवून घेतलेला आहे, सॉस बनवून घेतलेला आपण मेयोनीज आणि पेरी पेरीचा, तो आपल्याला साईडला थोडासा लावून घ्यायचा आहे. दोन्ही साईडला मी व्यवस्थित लावून घेते आणि त्यानंतर आपल्याला याचा छान असा मस्त रोल करून घ्यायचा आहे. आणि इथे बघू शकता छान असा आपला पनीर शोरमा तयार झालेला आहे. तुम्ही बटर पेपर किंवा सिल्वर पेपरमध्ये हा गुंडाळून घेऊ शकतात. आता मी ते सिल्वर पेपरमध्ये छान असा गुंडाळून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकतात एकदम मस्त असा आपला पनीर शोरमा घरच्या घरी तयार झालेला आहे. तर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.